नमस्कार, MY LIFE YOGA AND वेलनेसमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, अनेक जणांच्या समस्या आहेत की आमचं पोट वाढलेलं आहे, पोटाच्या तक्रारी आहेत खूप जणांच्या. गॅसेस असतील, अपचन असेल, करपट ढेकरा येणं असेल, भूक न लागणं असेल, अशा अनेक तक्रारीवर पोटाच्या 99% विकारांच्यावर उपयुक्त असे आसनांची आपण मालिका बघणार आहे. 5 आसनं बघणार आहे याच्यामध्ये. तर याचे 2 भाग बनवतोय आपण. पहिला भाग आहे पाठीवर झोपून करावयाची आसने आणि दुसरा भाग पोटावर झोपून करावयाची आसनांचा करणार आहोत. आज आपण पाठीवर झोपून पोटाच्या सर्व विकारासाठी कोणती आसनं करायची ती बघणार आहोत. जास्तीचा वेळ न लावता लगेच सुरू करूया. पोटाच्या सर्व विकारांच्यावर उपयुक्त अशी 5 आसनं. सुरुवातीला उत्तानपादासन. टाचीला टाच जुळी, अंगठ्याला अंगठा जुळा, हात शरीराच्या लगत आहेत आणि दोन्ही पाय बॉडी रिलॅक्स आहे. श्वास घेत दोन्ही पाय वरती उचलायचे. सर्वसाधारणपणे 30 अंश किंवा 45 अंशाचा कोन करा आणि खोल मोठे श्वास घ्यायचे चालू ठेवायचे. जास्त वेळ थांबलं तर थरथर व्हायला लागते बघा. आपल्या क्षमतेनुसार करूया. श्वास सोडत विश्राम. दुसरं आसन आहे नौकासन. दोन्ही हात पाठीमागं आणि नावेचा आकार करायचा आहे. श्वास घेत वरती येऊया. दोन्ही पायाचे अंगठे, हाताची बोटं आणि नाकाचा शेंडा सरळ एका रेषेमध्ये. मोठे श्वास घ्यायचे, सोडायचे चालू ठेवा. पोटावर प्रचंड ताण येतोय, तिकडे लक्ष. आपल्या क्षमतेनुसार थांबूया आणि विश्राम सावकाश.
काही वेळ विश्राम करूया. त्याच्यानंतर तिसरं आसन आहे पवन मुक्तासन. याच्यामध्ये दोन अर्ध पवन मुक्तासन आणि पूर्ण पवन मुक्तासन आहे. तर आपण पूर्ण पवन मुक्तासन करणार आहे. दोन्ही पाय गुडघ्यामध्ये बेंड करायचे, सीटला लावायचे, गुडघे छातीकडे आणायचे आणि दोन्ही हाताची मिठी असं पकडलं तरी चालेल किंवा तुम्हाला शक्य असेल तर असं पकडा. मान उचलायची आणि हनुवटी कपाळ किंवा नाक डोक्याला लावायचं, गुडघ्याला लावूया. पवनमुक्त गॅसेससाठी अत्यंत उपयुक्त. विश्राम, श्वास सोडत मान टेकूया, हात ढिले करूया आणि दोन्ही पाय सरळ करूया. चौथं आसन आहे सेतू बंधासन. दोन्ही पाय गुडघ्यामध्ये बेंड, सीटच्या जवळ आणूया. शक्य असेल तर घोटे पकडा, नसेल तर गोट्याच्या जवळ आपले हात ठेवायचे. गोटे पकडले, श्वास घेत कंबर उचलायची. त्याच्यानंतर जास्तीत जास्त वर जायचं. खांद्यावर बॅलन्स आहे सगळा, मान टेकलेली आहे खाली. या स्थितीमध्ये मोठे श्वास शांतपणे एका लयीमध्ये घ्यायचे, सोडायचे चालू ठेवा. मांड्यावर पण ताण येतोय. आपल्या क्षमतेनुसार 30 सेकंदपर्यंत आपण थांबू शकतोय. सावकाश खाली आणि विश्राम. आणि सर्वात शेवटी शवासन आहे. शवासनामध्ये बॉडी रिलॅक्स करायची आहे. दोन्ही पायामध्ये 1 फुटाचं अंतर, हात दोन्ही बाजूला शरीराच्या लगत, मान ज्या बाजूला बरं वाटेल त्या बाजूला सोडून द्यायचे आहे. शरीरावर आलेला ताण, पोटावर आलेला ताण आपण रिलॅक्स करूया. मोठे आणि खोल श्वास घ्यायचे आणि सोडायचे चालू ठेवायचे आहे.
डोळे बंद करायचे शवासनामध्ये आणि स्वतःच्या शरीराला ऑब्झर्व करूया. जर कुठे ताण पडला असेल तर आपला श्वास त्या ताणाकडे नेऊया, त्या पार्टकडे नेऊया शरीराच्या. सावकाश दोन्ही हाताचा आधार घेत उठून बसूया. उजव्या कुशीवरती उठून बसायचं आहे. या पद्धतीनं आपण पोटाच्या सर्व विकारांच्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी पाठीवर झोपून करावयाची आसनं पाहिलेली आहेत. नुसते आसनं करून उपयोग नाही, आपल्या आहाराची पण काळजी घ्या. भूक नसेल तर जेवू नका. कधी काय खायचं ते आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. मित्रांनो, या ठिकाणी हा व्हिडिओ पूर्ण होतोय. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे अशा सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचूया. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. धन्यवाद. जय हिंद.